पिंपळे खुर्द येथे शाळा प्रवेशोत्सवात नवांगत विद्यार्थ्यांचे ट्रॅक्टरमधून मिरवणुकीने स्वागत. कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथे दिनांक 16 जून 2025 रोजी शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत वाजत गाजत सजवलेल्या ट्रॅक्टरमध्ये नवांगत विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थी व शिक्षक यांनी गावातून प्रभात फेरी काढली होती. मिरवणुकीने या अनोख्या उपक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. मिरवणुकीत नवांगत विद्यार्थी ट्रॅक्टरमध्ये बसून फुलांनी व फुग्यांनी सजवण्यात आलेल्या वाहनातून गावातून फिरवले गेले. ढोल ताशा यांच्या आवाजाने व विद्यार्थी शिक्षकांच्या घोषणांनी वातावरण प्रफुल्लित झालं. या कार्यक्रमास पालकांचा व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. या प्रवेशोत्सवाचे कार्यक्रमासाठी केंद्राच्या केंद्रप्रमुख अनिता बागुल हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते. यावेळी विद्यार्थ्यांना गणवेश वाटप व पुस्तक वाटप करण्यात आलं. कार्यक्रमासाठी केंद्र प्रमुख अनिता बागुल यांनी खूप चांगले असे मार्गदर्शन केले, तर शिक्षिका पुष्पाताई चव्हाण यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक नाना भोये यांनी सांगितले की विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी गुणवत्ता, आकर्षण निर्माण करणे आणि शाळेबद्दल आपुलकी वाढवणे हा आमचा उद्देश आहे. यासाठी अशा प्रकारचे उपक्रम दरवर्षी राबवले जातात. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेतील सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, पालक वर्ग व ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी शालेय समितीचे अध्यक्ष रवींद्र बहिरम, सर्व सदस्य शिक्षक प्रेमी कैलास बहिरम, बाबूलाल बागुल, काशीनाथ बागुल, गोविंद बागुल व शाळेचे मुख्याध्यापक नाना भोये, शिक्षक राजेश बागुल, शाहू चव्हाण, रोहिदास राऊत, कैलास कोल्हे, पुष्पाताई चव्हाण, योगिता जगताप, सुशीला गवळी, सुनीता पवार, सावित्रा बहिरम यांसह पालक विद्यार्थी उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार सह प्रतिनिधी शाहू चव्हाण, कळवण.